नमस्कार मैत्रिणींनो, आज मस्त आपलं छान असं लाल भोपळ्याचं आपण सूप करणार आहोत. माझ्याकडे थोडासा लाल भोपळा उरला होता तर मी तो छान बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता छान आता आपण पटकन ह्याच्यामध्ये बटर घालूया थोडंसं, आणि याच्यातच आपल्याला कांदा घालायचा आहे, आलं घालायचं आहे, टोमॅटो घातलेला आहे. मी इथे लसूण 4-5 पाकळ्या घातलेल्या आहेत. हे थोडंसं छान परतून घ्यायचं आहे. आपलं 2-3 माणसांचं सूप आरामात होतं. छान परतून थोडंसं घ्यायचं, जास्त नाही परतायचं आपलं, हे पटकन होणारं सूप आहे. आणि याच्यातच आपण थोडासा लाल भोपळा मी बारीक कापून घेतलेला आहे, म्हणजे शिजायला वेळ लागणार नाही, किंवा तुम्ही कुकरमध्ये लावू शकता. छान हे परतलेलं आहे आपलं. आणि माझ्याकडे थोडेसे उकडलेले मूग आहेत तर ते पण मी घालून घेते. मूग घाला किंवा नका घालू, बाकीचं हे तुम्ही घालू शकता. मूग माझ्याकडे उकडलेले होते म्हणून मी मूग पण घातलेले आहे. आणखीन पौष्टिक सूप होईल त्याचं. आणि तुपात परतल्यामुळे त्याला छान सुवास पण सुंदर येतो आणि खायला पण सुंदर लागतं सूप. आता आपलं थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तुम्ही असंच असं कुकरला लावलं तरी चालेल, एक शिट्टी घेतली तरी चालेल. आता याच्यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया थोडंसं, एक 10 मिनिटं शिजवूया त्याला. 5-6 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून बघूया. वाव, छान शिजलेलं आहे. आता काय करते मी, गॅस बंद करते आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग हे सगळं आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. हे बघ, आपण छान पेस्ट केली आणि त्याच कढईमध्ये आता आपण ठेवलेली आहे ती पेस्ट, त्याचं पाणी वगैरे सगळं वापरले. आता आपल्याला जेवढं पातळ हवंय तेवढं आपण सूप करणार आहोत. कितपत पातळ हवं, घट्ट हवं ते आपण बघायचं. हे जर अजून पातळ वाटतंय आपल्याला, थोडं आपलं घट्ट वाटतंय तर अजून थोडंसं आपण पाणी घालूया. वाव, छान आता मस्त असं झालेलं आहे पातळसर. गॅस मी थोडा मोठा करते आणि याच्यात आता आपल्याला मिरपूड घालायची. करायला बघा किती सोपं आहे. आता आपण थोडी मिरपूड घालूया. त्याच्यानंतर आपण थोडी दालचिनीची पूड घालायची आहे. आणि मी एवढ्या सुपाला 2 कांदे घेतले होते कापून आणि अर्ध टोमॅटो घेतलं होतं. आणि आपले उकडलेले थोडेसे मूग होते ते मी घातले याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला.
आता याला छान उकळी घ्यायची आपल्याला. ते बघा, छान आपले 5-1 मिनटं झालेले आहे, उकळलेलं आहे मस्त. आणि याच्यात आता आपले कुठलीही पिठं नाही घातली, कुठलंही कॉर्नफ्लॉवर नाही घातलं, नुसता भोपळा आणि थोडेसे मूग आहेत, तरी पण छान हे असं पातळ असं आणि व्यवस्थित झालेलं आहे. याच्यापेक्षा जरी पातळ हवं तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकता. थोडी कोथिंबीर घालते मी याच्यामध्ये आणि थोडंसं तूप घालते. तूप नाही, बटर घालते. तुम्ही तूप घालायचं तर तूप घाला, मी थोडंसं बटर घातलेलं आहे. बटरनी चव जरा छान येते त्याला. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यात लिंबू पिळा. झाल्यानंतर आपण गॅस बंद केल्यानंतर तुम्ही लिंबू पिळू शकता. तर ते छान आपलं मस्त उकळलेलं आहे. मी थोडासा चाट मसाला पण घालते. आणि हे आता आपलं सूप पिण्यासाठी तयार आहे. हे आता आपण बाउलमध्ये काढूया. किती पौष्टिक सूप आहे आणि झटपट होणारं सूप आहे. आणि बघा किती असं मस्त झालेलं आहे. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, छान मी सजवून आणलेलं आहे आणि मस्त असं आपल्या लाल भोपळ्याचं सूप तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मूग पण घातलेले आहेत. तर मस्त असं लाल भोपळा आणि मुगाचं सूप तयार आहे, पौष्टिक आहे आणि याला फार काही साहित्य नाही लागत. 10 मिनिटात आपलं सूप तयार होतं. आणि मी आता पिऊन बघते आणि तुम्हाला सांगते कसं आलं. आता ह्याच्यात तुम्ही क्रीम घालू शकता, क्रीममुळे ते आणखीन छान लागेल. किंवा वरून तूप किंवा बटर घालू शकता किंवा क्रीम घालू शकता. आता हे मी पिऊन बघते. खूप मस्त झालेलं आहे, तिखट नाही काय नाही, अगदी मस्त झालेलं आहे. याच्यात तुम्ही पाहिजे तर लिंबू पिळू शकता आणि वरून क्रीम पण घालू शकता, त्याच्याने आणखीन टेस्टी होईल. तर मग कसं वाटलं, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. झटपट पौष्टिक आणि पोटभरीचं सूप. असा भोपळा कोणी खायला मागत नाही, तर या निमित्ताने भोपळा आपल्या पोटात पण जातो आणि मस्त पौष्टिक पण आहे हे सूप. थंडीच्या दिवसात खूपच मस्त पौष्टिक आहे, तर नक्की करून बघा. करायला पण अगदी सोपं आहे, तर फार खर्चिक पण नाही आहे, करायला सोपं आहे. तर नक्की असं पोटभरीचा हा प्रकार आहे, तुम्ही करून बघा. कसं झालं ते मला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.